देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतल्याबद्दल भंडारा येथील गांधी चौकात जल्लोष साजरा करण्यात आला. महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतल्याबद्दल भंडारा शहरातील गांधी चौकात दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केला. भंडारा शहरातील गांधी चौकात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशा आणि फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवून हा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी पदाधिकाऱ्यांनी देवाभाऊ आगे बढो च्या घोषणा देत महायुतीच्या विजयाचा आनंद साजरा केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे भंडारा शहर अध्यक्ष सचिन कुंभलकर, चैतन्य उमाडकर, मिलिंद मदनकर, मंगेश वंजारी, प्रशांत निंबोडकर, सुनील घोडमारे, कैलास तांडेकर, कैलास कुरंजेकर, मनोज बोरकर, अनुप ढोके, राजकुमार भोजवानी, अविनाश ब्राह्मणकर, अमित बिसने, अंकुश कडंबे, रोशन काटेखाये, पुरुषोत्तम वैद्य, विजय गभने, मनीष तांडेकर, ओजल सरनागत, यश ठाकरे, सोएब अन्सारी, मंजिरी पनवेलकर, माला बगमारे, चंद्रकला भोपे, मधुरा मदनकर, साधना त्रिवेदी, रोशनी पडोळे, आशा उके, मनीषा भुते, अर्चना श्रीवास्तव, शोभा घोल घोलपे आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.